कृष्णबाई रात्री आला म्हणे आणि रात्री आल्यावर यशोदे तुझ्या कृष्णानं काय केलं म्हणे माहितीये का तुला? तुझ्या कृष्णानं काय केलं म्हणे बाई? म्हणे काय केलं? मा म्हातारा वाचला म्हणून वाचला म्हणे बाई. काय केलं तुझ्या म्हाताऱ्यानं? ती गवळण रडू रडू सांगली लागली म्हणे बाई असं केलं, दोन वाजता आला आणि त्या ठिकाणी अंधारामध्ये त्या वरी ठेवलेला ठे मोठा दहा किलोचा पंधरा लिटरचा डेरा काढला म्हणे ताकाचा आणि माझ्या म्हातारीच्या म्हाताऱ्याच्या डेऱ्यावर फोडला म्हणे, ढेरीवर फोडला. वाचलं म्हणून वाचलं म्हणे बाई म्हातारं. तिसरी म्हणे बाई तेच केलं, पण तुला माहितीये का माझा काय पराक्रम केलता म्हणे? काय? मी एक दिवस घरामध्ये झोपले होते म्हणे, तुझ्या मुलाला सांगितलं होतं माझ्या घरी चोरी करून बघ, ते आलं म्हणे आणि मी माझा पती झोपलेलो म्हणे, दिवसभर शेतामध्ये काम केलं, मग माझ्या पतीची दाढी आणि माझ्या वेणीची गाठ मारली म्हणे बाई यानं, गाठ मारली आणि आमच्या मधात मुंगूस सोडून दिलं म्हणे. मुंगूस काय सोडलं म्हणे? मुंगूस. मग मुंगूस सोडल्यानंतर म्हणे त्या ठिकाणी आम्हाला गाठ सुटे ना, मग मी माझ्या मालकाला सांगितलं म्हणे जा विळी घेऊन या. त्यानं सांगितलं मी कसं विळी आणायला जाऊ म्हणे. म्हणे का गाठ सुटत नाही, दोघायला जावे लागेल ना. एवढ्या खोड्या केल्या म्हणे, एवढ्या खोड्या केल्या बाई. बाई सांगा आता एवढ्या खोड्या केल्यानंतर आम्ही कसं हे सोसायचं? ए यशोदे सांग, गोकुळामध्ये राहावं का निघून जावं? सांग तू सांग. यशोदा मैयाला खोड्या कळाल्या. एक दिवस घरातच खोडी केली आणि घरातच खोडी केल्यानंतर यशोदा मैयानं सांगितलं कृष्णा ए लाला आता तू आजपासून गोकुळामध्ये राहायचं नाही, तर आजपासून तू कुठं जायचं म्हणे? कॉन्व्हेंटला जायचं. कुठं जायचं? शाळेमध्ये जायचं म्हणे, शाळामध्ये. मग पूर्वीची शाळा कशाची राहायची? गायी वळण्याची. नऊ लाख गायी भगवान श्रीकृष्णाने एकत्रित केल्या. पेंढ्या सुदाम्या बोबड्या मधुमंगल वाकड्या सगळ्यांना सोबत घेतलं. हातामध्ये काठी घेतली भगवान श्रीकृष्णानं आणि हातामध्ये काठी घेऊन कांबळ्या कांबळ त्या ठिकाणी खांद्यावर टाकली आणि यशोदा मैयानं सांगितलं जवळची खेळा जाऊ नका दुरा दुरी, सांभाळा मुरारी प्राणू माझा. हे पेंढ्या, हे सुदाम्या, हे बोबड्या, माझा कृष्ण नटखट आहे बरं, त्याच्यावर ध्यान ठेवा. सांभाळा मुरारी प्राणू माझा. कृष्ण म्हणजे माझा प्राण आहे. अतिशय प्रेम यशोदा मैयाचं कृष्णावर होतं आणि भगवान श्रीकृष्णानं सगळ्यांना गाडी घेतल्या, रानामध्ये गेले. असंच वातावरण असन महाराज ते का हो, काय सुंदर वातावरण आहे गाई राखण्याचं. मोठमोठा डोह, वडाचे झाड आणि गाई चरत आहे डोंगरामध्ये. राणा पूर्वीच्या काळात राणा होते, राणा होते का नाही? दही दूध तूप लोणी सुद्धा होतं. प्रत्येकाच्या घरामध्ये दही व्हायचं, तूप व्हायचं, लोणी व्हायचं. बरोबर, आता तुम्हाला नाही माहिती लोणी काय आणि तूप काय. बकेटीच्या बकेटी दूध राहायचं महाराज. काय श्रीमंती होती माझ्या जुन्या काळामध्ये. आता काय नाही, आता काय नाही. दहा रुपयाची पिशवी आणायची आणि तीच दिवसभर चहा करायचा, आहे का नाही? श्रीमंत कलियुगातले लोक नाही महाराज. हे जुन्या माझ्या माय मावल्या आहे ना, या डोक्यावर पदर घेतलेल्या या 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 हे जुने टोपीवाले फेटेवाले लोक हे श्रीमंत होते. एक सांगू का, यांच्याकडे पैशाची श्रीमंती नव्हती, पण मनाच्या मोठेपणाची लई श्रीमंती होती महाराज. हा हा लय श्रीमंती होती. एखाद्या माय माऊलीनं उसनी गोष्ट मागितली ना, किती मोठी द्यायची महाराज. हा दही तूप लोणी सगळं राहायचं. आणि म्हणून त्या ठिकाणी सज्जनांनो सगळ्या वन सुद्धा होते गायी राखण्यासाठी. आता वन का नाही सांगू का तुम्हाला? वन त्या दिवशी अमृत महाराजांनी सांगितलं होतं आळंदीमध्ये, वन का नाही? पहिल्यांदा वनमंत्री नव्हते म्हणून वन होते.
आता वनमंत्री आले आणि त्यानंच वन गिळले. कळतं का तुम्हाला? तुम्ही म्हणता ना हे रोई वगैरे आहे का तुमच्या इकडे ते पाहुणे? परवाला तर असे भेलो महाराज आम्ही त्या नाशिककड कीर्तनाला गेलो होतो. दोन तीन पोरं होते माझ्यासोबत नाशिककड महाराज. नाशिकहून जवळ कन्नडच्या पुढं आलो, कन्नडच्या पुढं त्या घाटामध्ये थोडं थांबलो फ्रेश वगैरे व्हायला, छोटी हॉटेल होती. अहो, पोरं ना आम्ही गाडीतून खाली उतरलो ना, अशी आवाज माझ्या कानावर आली. अरे महाराज ते आवाज भोंग्याचे आवाज ते वावरा येत लावेल ऐक नाही, आलं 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 भुर, भुर, भुर. अरे पोरांना म्हणलं बसा गाडी चोर आले का? ऐक नाही, लयच अवघड महाराज. हा हा. का रोई आले होय? हे काय प- आबाळातून पडले का? अहो त्यांच्या जमिनी सरकारनं हडप केल्या आहे. हजार हजार एकराचे जंगल सरकारनं काढले. त्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे ना. आणि दुसऱ्या राज्यातून कुठून तरी ते आपल्या भागामध्ये आले. लक्षात नाही का? नव्हते का परिसरात पूर्वीच्या काळामध्ये? नव्हते का हे जनावर? हरिण होते, हे होते नाही, त्यांना खायासाठी काही ठेवलंच नाही ना महाराज. लक्षात नाही का? म्हणून रानामध्ये सगळ्या त्या ठिकाणी गोपाळ अं, त्या ठिकाणी गायी घेऊन गेले. गायी घेत असताना, घेऊन जात असताना मनेरी नावाची गाय, अधिकृत सगळ्या गायी होत्या. गोड कथा आहे पण सांगण्यासाठी वेळ नाही. सगळे डोरं गोरं गायी त्या ठिकाणी चरत आहे. आणि चरता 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 जुने लोक गायी म्हशीकडे ढोराकडे गेले तर काही मर्दानी खेळ खेळायचे. खेळत होते का नाही तुम्ही? मर्दानी खेळ काय खेळायचे? विट्टी दांडू. म्हणून तब्येती चांगल्या होत्या. या लो- या जुन्या लोकांच्या तब्येती बघा ना कशा स्ट्रॉंग येतात. अजूनही चार चार पाच पाच भाकरी खातात, ठेचा खातात, बरोबर एक नाही? आणि आमचे लहान लहान हे पोरं, हे शंकरपाळी काहीच खात नाही महाराज, धकतच नाही त्याला तर काय. मर्दानी खेळ होते, खेळून खेळून काम करून करून भूक लागायची, बरोबर आहे की नाही? आता काय पोरायचं खेळणं सांगा. पोरग घरात आलं की दप्तर टाकतं, मम्मीचा मोबाईल घेतो, बरोबर आहे की नाही? अशा भरपूर मम्म्या बसल्यात माझ्या समोर. मम्म्या पोरग रडू नये म्हणून त्याला मोबाईल देतात, पण हे नुकसानकारक आहे महाराज. ऐक नाही, जन्माला आल्याबरोबर भिंगाचे चष्मे पोरायच्या डोक्याला, बरोबर आहे की नाही? नुकसानकारक आहे महाराज. ऐका, आपला त्रास वाचावा म्हणून आपण त्याला मोबाईल देतो, पण त्याच्या जीवनात सगळ्यात मोठा त्रास तुम्ही घालून द्यायला लागल्या पाहिजे, हा लक्ष नाही का? आणि म्हणून सगळ्या गोपाळांनी त्या ठिकाणी गायी राखणं चालू आहे. गायी राखता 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 वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले. हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, ए हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा.
विटी दांडू खेळे विटी दांडू पोरा खेळे विटी दांडू, विटी दांडू माहिती का? विटी दांडू हे आबो हे दुबो हे तिबो अब करू त्रिगुण खेळ मांडो, अब करू त्रिगुण खेळ मांडो. विटी दांडू, लगोरी, भवरा, वेगवेगळे खेळ खेळले, खेळ खेळले आणि खेळ खेळून खेळून सगळ्या गोपाळांना भुका लागल्या. काय लागल्या गोपाळाहो? खाऊन आलेले का काही तुम्ही? ऐक नाही. अहो एका कोणीतरी महाराज पोर फराळ करत होते, फराळ, आणि फराळ करता करता बिस्किट वाढले ना कोणीतरी. कोण होतं होतं? मला वाटतं हेच होते काय कोणी, हे हेच होते इथे आहे काय नमुना पहा. अहो, फराळ करता करता पोराला बिस्किट वाढले. ऐका आज उपास आहे ना बाबा, लक्ष देऊन आहे का? मला काय सांगायचंय, अशा भुका लागल्या, खांदी भार पोटी भूक, अन काय म्हणतो या कीर्तनाचे सुख. भुका लागल्या, मग खांदी भार पोटी भूक, त्या ठिकाणी काय खेळा याचे सुख. भगवान श्रीकृष्णानं सांगितलं ठीक आहे तुम्हाला भुका लागल्या ना, हो. मग सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र आणल्या. सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्रल्यानंतर दही वगैरे सगळ्यालाही सगळ्या शिदोऱ्या एकत्र आणल्या आणि सगळ्या गोपाळांची शिदोरी एकत्र केली. पेंद्या सुदाम्या बोबड्याला मधुमंगला कृष्णाला सांगितलं, ए पेंद्या, ए सुदाम्या, ए बोबड्या, आपलं जमत नाही म्हणे. का जमत नाही? अरे म्हणे तुमची साधी चटणी भाकरी, मी राजाचं लेकरू, माझी शिदोरी बघा. भगवान श्रीकृष्णाला पेंद्या सुदाम्या बोबड्यानं सांगितलं, देवा खरं सांगू, तू राजाचं लेकरू आहे, तुझी शिदोरी सुद्धा तशी चांगली असणार, आम्ही गरीबाचे लेकरं आहे, आमची चटणी भाकरी आहे म्हणे. म्हणे आपलं जमत नाही मग काला करण्याचं. म्हणे का? तशी माझी शिदोरी आहे तशी मला तुमची शिदोरी पाहिजे. पेंद्या सुदाम्या बोबड्यानं मधुमंगलला सांगितलं, अरे मैत्रीपणे भेदभाव नसतो, देवाच्या आणि भक्ताच्या नात्यामध्ये भेदभाव नसतो. मग काय कर म्हणे, अंतकरणातला मल काढून टाक, मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. म्हणजे तुझी शिदोरी आणि आमच्या शिदोरी आपण एकत्र करू म्हणे, एकत्र या गडावर, आणि एकत्र करून त्या शिदोरीचा काय करू म्हणे, काला करू म्हणे. संसारात कालवा असतो, परमार्थात काला असतो. काला करू म्हणे, आणि तो काला भगवान श्रीकृष्णाने एकत्र केला आणि एकत्र करून तो काला भगवान श्रीकृष्णानं सगळ्या सवंगड्यांना वाटला. भानुदास किती गात, बोला विठ्ठल. प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, भानुदास किती गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, ओ भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. विठ्ठला विठ्ठला बोला पंढरी करला हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम. स्वामीजींचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यांनी त्यांचं टाळी वाजवून एकदा स्वागत करा. असे महात्मे खरं तर आपल्याला लाभले हे आपलं परमभाग्य आहे. संत कधी एका ठिकाणी राहत नसतात, ते याच ठिकाणी राहतात का? नाही महाराज. हा, उद्धाराया आले दीन जना, लक्ष नाही का? हा, हरिभजन ये ढवळिले जग, चुकविला लाग कळी कळाचा. काही दिवस इथं, काही दिवस दुसरीकडं, काही दिवस दुसरीकडं, लक्ष नाही का? आणि त्यांच्यामुळे एवढं मोठं भव्य नियोजन, भव्य सोहळा, तीन दिवसाचा म्हणा, एका दिवसाचा म्हणा, अन्नदान, फराळदान, एवढं मोठं सुंदर मंदिर, एवढा मोठा इकडं गड, सुंदर असं वातावरण निर्मिती तुम्ही केली, तुम्हालाही द्यावे तेवढे धन्यवाद आहे. ऐका, सगळे गोपाळांनी त्या ठिकाणी सज्जनांना भगवान परमात्म्याला विनंती केली, देवा जशी आमची शिदुरी आहे तशी तुझी नाही तर मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू आली. सगळ्यांच्या शिदुऱ्या एकत्र केल्या, एकत्र करून त्या शिदुरीचा काय केला? काला केला. आणि तो काला भगवान श्रीकृष्णानं सगळ्यांच्या मुखामध्ये घातला. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. सगळ्या सगळ्या भक्तगणांना तो काला, सवंगड्यांना तो काला वाटला. तोच काला आजच्या या पवित्र दिवशी त्या ठिकाणी सज्जनांनो तिळगुळ घ्यान गोड गोड, तिळगुळ घ्यान गोड गोड बोला. एका दिवसासाठी बोला का नाही? तिळगुळ घ्या आणि आयुष्यभर एकमेकांना बोला, बरं का? लक्ष नाही का? हा, हाच तो सण आहे. कामापुरतं गोड बोलू नका. ए पाहुण्या हो इवाई, कामापुरतं गोड बोलू नका, सगळ्यांना प्रेमानं बोला. हेच मनुष्य सोबत घेऊन जाणार आहे. एकमेकांना प्रेम द्या, आदर द्या, एकमेकांच्या दुःखामध्ये सहभागी व्हा. हे जीवनाचं काय आहे? परमार्थाचं सार काय आहे हो? कोणता महाराजाला काही जरी सांगितलं तर काय आहे? चांगलं वागा, चांगलं जीवन जगा, निर्व्यसनी जीवन जगा, एकमेकांना दुःख देऊ नका. हेच परमार्थाचं सार आहे, सार आहे ना. का फेटा बांधणं, कीर्तन करणं, गळ्यात माळी घालणं, हे हे हा परमार्थ आहे का? नाही. परमार्थ परमार्थ म्हणजे काय कळतं का तुम्हाला? माझ्याकडे लक्ष द्या. परमार्थ परमार्थ म्हणजे काय सांगू का तुम्हाला? माळा घालायच्या का घाला, नका घालू, वाऱ्या करायच्या तर करा, नका करू, हा तुमचा प्रश्न आहे. पण परमार्थाचं सार सांगतो, माझ्याकडे लक्ष द्या.
जन्माला आल्यापासून मरेपर्यंत आपल्यापासून कधीच कुणाचं अंतकरण न दुखवणं याच्यापेक्षा मोठा परमार्थ कोणताच नाही महाराज. हा लक्ष द्या का, हाच खरा परमार्थ आहे. आणि जर माळा घालत असेल आपण दुसऱ्याचे बांध पुरत असेल तर बिघड माळ कळी बरे ना, बरोबर कळालं का तुम्हाला? हाच परमार्थ तसा आहे. सगळ्या सवंगड्यांना भगवान श्रीकृष्णानं काला वाटला तोच काला या पवित्र भूमीमध्ये बाबांच्या आशीर्वादानं, स्वामीजींच्या आशीर्वादानं, परिसरातील संत महंत गायक गुणीजन यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी संपन्न होतोय. आपलं परम भाग्य आहे. ज्ञानेश्वर माऊली भजन होईल, काल्याचा अभंग होईल. काल्याचा अभंग काल्याचा अभंग झाल्यानंतर त्या ठिकाणी कोणीतरी आभार प्रदर्शन करेल. आरती असते का? हा, दोन मिनिटांमध्ये आरती होईल, तोपर्यंत कोणी उठायचं नाही. आरती झाल्यानंतर सगळ्यांनी स्वामीजीचं दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही. महाप्रसाद फराळ आहे, फराळ घेतल्याशिवाय जायचं नाही. वेळ भरपूर झालाय. आता मला एक विलंब लावू नका, मला कथा सुरू करायची विनंती आहे. म्हणून सगळ्यांच्या चरणी विनम्र माथा ठेवतो. बाबांमुळे या ठिकाणी येण्याचा योग आला. स्वामीजींच्याही चरणी विनम्र माथा ठेवतो. मी अगोदरही भरपूर वेळेस आलो बरं का. महादेवाच्या मंदिरावर काल्याचं कीर्तन करत असताना आम्ही इथं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. या ठिकाणी नेहमी येत असतो विद्यार्थी आम्ही. त्यांच्याही चरणी विनम्र माता. आमचे संतोष भाऊ अधिक करून सगळीच मंडळी त्यांच्याही चरणी विनम्र माता. माता भगिनी आला त्यांच्याही चरणी विनम्र माता. फक्त मी सांगितलं तसं महिला मंडळी आजच्या दिवस नवऱ्याला गोड बोलू नका, आयुष्यभर गोड बोला, सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी व्हा, हाच खरा परमार्थ आहे. पुनश्च एकदा सगळ्यांच्या चरणी विनम्र माथा ठेवतो. आले कधी जागदरीला, ऐका, जागदरीला असाच मोठा सोहळा आहे. सव्वीस जानेवारी ते, माझ्याकडे लक्ष द्या, सॉरी, पंचवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी जागदरीला मोठा सोहळा आहे संस्थेवर. पंचवीस जानेवारीला संध्याकाळी इंदोरीकर महाराजांचं कीर्तन आहे. सव्वीस जानेवारीला त्या ठिकाणी नामदार कीर्तनकार, फार मोठे नामवंत कीर्तनकार त्या ठिकाणी श्री हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर पाटील यांचं कीर्तन आहे. सत्तावीस तारखेला संध्याकाळी शिवाजी महाराज बावस्कर यांचं कीर्तन आहे आणि अठ्ठावीसला हरिचैतन्यजी महाराज स्वामी यांचं कीर्तन आहे. या कार्यक्रमाचा आमच्या संस्थेचा लाभ घ्या, महाप्रसादाला या. पुनश्च एकदा सगळ्यांच्या चरणी विनम्र माथा ठेवतो. सेवेला पूर्णविराम देतो. चुकीच्या ओघामध्ये काही चुकीचे शब्द केले असेल बोलण्याच्या ओघामध्ये तर आई वडिलाचं अंतकरण करून माफ करा. जे चांगलं असेल ते घेऊन जा, जे वाईट असेल ते या ठिकाणी टाकून द्या. असंच रात्रीच्या कीर्तनात सांगितलं, बाम्या चांगला असेल ते घेऊन जा. तर आता एका माझी चांगली चप्पल नेली हो <laughs> आणि वाईट टाकून दिली. असं नेऊ नका. कुठेही सत्संगामध्ये गेले तर माणसानं चांगले विचार घेऊन गेलं पाहिजे. एवढा मोठा खर्च तुम्ही करताय ना, मग चांगलं जे कीर्तनकार सांगतात तसं वागण्याचा सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. तर मोठमोठाले सोहळे करायचे आणि काहीच परिवर्तन करायचं नाही. सांगू तुम्हाला, अरे खाली पडलेलं शेण जर माती घेऊन उठत असेल तर एवढा मोठा केलेला खर्च सुद्धा काहीतरी बदल घेऊन उठला पाहिजे. संतांच्या सहवासामध्ये, स्वामीजींच्या सहवासामध्ये आपण आलोय, काही परिवर्तन झालं पाहिजे. म्हणून सगळ्यांच्या चरणी विनम्र माथा ठेवतो. सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. कंठी धरला कृष्ण मनी अवघा जगी प्रकाश.
बोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. तुका म्हणे खूप मंडळी आम्ही परी बेरंगा. जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले लेकुरी वेली वाकुरी.
अधिकार म्या तुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा दाखवा पाया बेनी करा. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामान्य रखुमाई डोंगर पुंडलिका तोंडे परब्रह्म आले गा चरणी वाये भीमा उदरती गदा जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या आवे गाय
मागणे तुझ प्रती आहे या संताशी निवेचे
पाहे पांडुरंगा. आणि तुझे काही मागू देवा.
म्हणे आता उदारत सर्वांनी जागेवर बसा.
मज फल पायी.
संताशी निवेचे
आणि तुझे काही मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
खाली बसा सर्वांनी, खाली बसा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.
टाळकरी मंडळी जागेवर बसा, कोणी बोलू नका, जागेवर बसा.
खाली बसा, बसा सर्वांनी.